नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. कुंचेली तालुका नायगाव येथे श्री सद्गुरू नराशाम महाराज यांचे भक्तिभावाने केले स्वागत. कुं नरशीपासून जवळच असलेल्या कुंचेली तालुका नायगाव येथे युवा संत परमपूज्य सद्गुरू श्री नराशाम महाराज यांच्या पावन आगमनाने संपूर्ण गाव भक्तिरसाने न्हाऊन निघाले. मठ संस्थान येवती लघु आळंदी तालुका मुखेड येथील सद्गुरूंच्या आगमनानिमित्त कुंचेली नगरीत अभूतपूर्व उत्साह व भक्तिभावाचे वातावरण निर्माण झाले होते. या मंगलप्रसंगी गावकऱ्याच्या वतीने भव्य व दिमाखदार नगरशोभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यात घोडा उपलब्ध केलेला होता. महिला व मुलींनी कळसी व तुळसी इंद्रायणी डोक्यावर घेऊन भजनी मंडळासह संपूर्ण गावातून शोभायात्रा काढण्यात आली. ढोल ताशाचा गजर, टाळ मृदंगाचा निनाद, हरिनामाचा अखंड घोष या भक्तिमय ध्वनीने गल्लीबोळ दुमदुमून गेले. ग्रामस्थांनी घरोघरी सुंदर रांगोळी, जागोजागी गुरुची पाद्यपूजा, पंचारती करून सद्गुरूंचे भक्तिभावाने सन्मान स्वागत केले. शोभायात्रा हनुमान मंदिराजवळी भव्य मंडपात प्रवेश करताच लाखो दिव्यांनी परिसर उजळून निघाला. यावेळी शेकडो भाविकांनी गुरुमंत्र घेतला, तर अनेकांनी गुरुमंत्राची उजळणी, हातधुवणी केली. सद्गुरूच्या अमृतवाणीतील प्रवचन, आरती व महाप्रसादामुळे भाविक तृप्त झाले. या मंगल सोहळ्यामुळे कुंचेली व पंचक्रोशी परिसरातील असंख्य भाविकाच्या जीवनात आध्यात्मिक प्रकाश निर्माण झाला असून सद्गुरूंच्या पावन उपस्थितीने हजारो भक्तांच्या मनामध्ये समाधान, शांतता व दिव्य ऊर्जा जागृत झाली. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी श्री सद्गुरू नराशाम महाराज भक्त मंडळी, कुंचेलीच्या महिला, पुरुष, युवक, युवती व लहानग्यांनी परिश्रम घेतले. विशेष गुरुमंत्र घेण्यासाठी तरुणाची लक्षणीय उपस्थिती होती आणि यामध्ये तरुण बांधवांनी मंत्र घेण्यासाठी पुढाकार घेतला होता. तर ज्येष्ठ नागरिकांनी गुरुमंत्राची उजळणी हात धुणी करून आ गुरुनी अमृत गुरुनी आपल्या अमृतवाणीतून प्रवचनरूपी आशीर्वाद दिला व महाप्रसाद आ महाआरती व महाप्रसादाने गावकरी आणि पंचक्रोशीतील सर्व सद्गुरू नराशाम महाराजांचे भक्तगण तृप्त झाले असून हा कार्यक्रम अविस्मरणीय आणि अविस्मरणीय झाला आणि या कार्यक्रमासाठी सर्व सद्गुरू नराशाम महाराजांचे सद्भक्तांनी परिश्रम घेतले आणि हा कार्यक्रम यशस्वी केले, असे प्रसिद्धी पत्रक श्री सद्गुरू नराशाम महाराज भक्त मंडळ कुंचेली यांच्या वतीने देण्यात येत आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.